हॅलो.
बोला ना, बोला ना.
साहेब, तुमचा अंदाज एकशे एक टक्का खरा ठरला हो.
कसं?
तीस तारखेला तुम्ही सांगितलं होतं की चार तारखेला तुमच्या जिल्ह्यामध्ये सूर्यदर्शन काही प्रमाणात दिसेल.
हा हा.
हं, तर आज दर्शन होतं त्या सूर्यदर्शन.
झालं का?
हो.
आणि हे उद्या तर चांगलं सूर्यदर्शन आहे.
उद्यापासून का?
हा, उद्या आता उद्या तुम्हाला सांगतो, शेतातले सगळे काम करता येईल दोन दिवस.
हं, हं, हं.
वापस होणार आहे तुमच्याकडे ती सात तारखेला आणि एक दिवस पुन्हा बिघडणार आहे कोणती आठ तारखेला.
हो का?
हम्म मग आठ तारखेला बिघडल्याच्या नंतर पुन्हा चार पाच दिवस पाऊसच नाही कसाच लगे.
हं, हं, हं.
मग पुन्हा चौदा पंधराला पाऊस आहे.
हं, हं.
तो मेघगर्जनेसह राहील, काही ठिकाणी उघडत उघडत अशी कंडिशन आहे. मग नंतर काय नाही, मग वापसा काही आला तर आला, असे कंडिशन आहे खरं पाहायला गेलं तर.
अच्छा, म्हणजे पंधरा नंतर परत पाऊस आहे.
तुम्हाला सांगतो, जी कंटिन्युटी होती का ती उद्यापासून बंद पडाली.
हं.
फक्त एकच दिवस अडथळा येऊ शकतो, तो म्हणजे आठ तारखेला.
हां हां.
हम्म आता कंटिन्युटी मध्ये चांगला बदल पडणार आहे डायरेक्टली.
अच्छा अच्छा, म्हणजे शेतीची कामं होऊ शकते आता.
हा, चार दिवस जरी उघड असली तरी एक दिवसाच्या पावसाने काय वाकडं होत नाही. आणि जे गाव हुकलं का तर आठ दिवस उघड मिळाली म्हणजे हेच.
हं, हं. हो.
शेतकरी मित्रांनो, todakar havamna andaj, त्या तोडकर साहेबांनी हवामान अंदाज दिला होता तीस तारखेलाच की तुमच्या भागामध्ये पाच तारखेला, चार तारखेला कमी पण पाच तारखेला सर्वाधिक जास्त सूर्यदर्शन होणार. तर एक बघा, आज सकाळी सात वाजताचा व्हिडिओ लाईव्ह शूट केलेला आहे. तर आपण बघू शकता की एका शेतकऱ्याचं पोरगं किती तंतोतंत हवामान अंदाज हे देऊ शकते. त्यामुळे आता जो त्यांनी सांगितलेला अंदाज आहे, जितके वेळ त्यांनी सांगितला अंदाज आहे आपल्या जिल्ह्यातील चंद्रपूर जिल्ह्यातला, तर संपूर्ण तंतोतंत आपण स्वतः अनुभवलेला अंदाज तुम्हाला सांगतो. सूर्यप्रकाश ज्या दिवशी सांगितलं त्या दिवशी सूर्यप्रकाश, जेव्हा त्यांनी पाऊस सांगितला तेव्हा पाऊस, व ज्या दिवशी आभाळ असेल त्या दिवशी आभाळ, या संबंधित जसे नैसर्गिक वातावरण आहे तसं त्या संबंधित संपूर्ण वातावरण घडत आहे. अचूक अंदाजाचे मानकरी म्हणजेच हवामान तोडकर अंदाज.